अचानक रात्री जोरात पाऊस झाला आहे आपल्याकडं. हे बोरवेलचं पाणी आहे. जोरात पाऊस झाल्यामुळं अगदी आणि थोडा जोरात झाला असता पाऊस तर हे बघा, माझा पाय एवढ्या जवळ आहे आणि एवढ्या जवळ पाणी आलं आहे, म्हणजे ओव्हरफ्लो झालं असतं. मासे पण सगळे बाहेर गेले असते, अजून खूप मोठं नुकसान झालं असतं. थोडं नुकसान होता होता वाचले, थोडं नुकसान. तर आता हे पाणी आपल्याला कमी करायचं आहे. हे पाणी आपण कसं कमी करतोय हे तुम्हाला सायपन सिस्टमनं कशा पद्धतीने कमी करतोय हे तुम्हाला दाखवतो मी. हे मासे बघा. रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण घेऊन आलोय जो का आपण परवा व्हिडिओ जो बघितला मत्स्य शेतीचा, मत्स्य शेती शेती होऊ शकते काय या विषयावर आपण चर्चा केली होती. तर आता ह्या मत्स्य शेतीत आपण कशा पद्धतीने ती दररोज त्याचं आपण काळजी घेतो, त्या कशा पद्धतीने करतो ही आपली चर्चा झाली होती. त्यानुसार काल अचानक पाऊस झाला, आज जरा ऊन पडले. 2-3 दिवस प्रचंड पाऊस होता, तळं आपलं पूर्ण भरलेलं आहे. मग आणि ते मासे वगैरे तुम्हाला मी दाखवतो. आणि थोडे आपण त्या पाण्याचं कसं नियोजन केलं आहे, कशा पद्धतीनं. आता हे आपलं बोरचं पाणी यायला लागलंय, हे बोरचं पाणी याच्यात पुनर्भरण होते. आणि आता आपण हे जे भरलेलं तळं आहे, आपलं प्रमाणापेक्षा जास्त झालेलं पाणी आहे, ते कशा पद्धतीने काढणार आहे हे पण आपल्याला तुम्हाला दाखवतो मी कसं काढलेलं आहे ते. तर या दाखवतो. तर ही जी पाईप आहे हे आपलं बोरवेलचं पाणी येते आणि बोरवेलच्या पाण्याला आपल्या त्याच्यात क्षार जास्त असतात आणि क्षार जास्त असल्यामुळे त्याच्यात आपल्याला pH त्याचा मेंटेन करावा लागतो आणि त्याच्यात कल्चर तर तयार व्हावं लागतं. आणि कल्चर तयार झाल्याशिवाय plankton तयार होणार नाही. आणि plankton नेमकं काय असतं, ते माशांचं प्रमुख खाद्य आहे. जे मासे आपण पाळलेले आहेत रोहू, त्याचं प्रमुख खाद्य आहे plankton. plankton म्हणजे प्लवंग. ते आपण प्लवंग निर्मिती कशी करायची आहे आपण आता बघायचं आहे. त्याच्यात आपण प्लवंग निर्मिती कशी करतोय, इतर आपण त्यांना खाद्य देतोय, जसं गव्हाची पेंड, त्यानंतर भाताचा कोंडा आणि प्रोटीनचं जे खाद्य देतोय, त्याच पद्धतीने आपण आता त्यांना पाऊस पण आता परत यायला लागलाय. तर प्लवंग निर्मिती कशी करायची आहे, plankton माशांचं मुख्य खाद्य आहे आणि हे शाकाहारी मासे जे आपण पाळलेले आहेत ते. तर आता हे जे पाणी आहे हे आपण पाणी सायपन या पाईपमधनं आपलं पाणी खाली जातं ते आपण शेवटी बघू. तर आता प्लवंग निर्मितीसाठी आपण काय केलंय, हे जे गाईचं कावडंग, गाईचं जे शेण आहे, आपल्या देशी गाई आहेत आणि देशी गाईचं जे शेण आहे, पाऊस आलाय, 2 मिनिटं थांबव आपण रेनकोट. चला आता पाऊस गेलाय, पावसाची सर येऊन गेली. तर आपण हे जे माशांची प्लवंग निर्मितीसाठी जे स्लरी करतो ती गावठी गाय, आपली जी देशी गाय आहे, त्या देशी गायींचं जे कावडंग येतं म्हणजे जे शेण येतं त्या शेणापासून आपण हे बनवतो. तर हे कसं बनवणार आहे ह्याचा पण आपण व्हिडिओ पुढच्या भागात बघायचा आहे. तर याच्यामध्ये आपण सिंगल सुपरफॉस्फेट, युरिया, भाताचा पॉलिश भाताचा जो कोंडा असतो तो अशा पद्धतीने त्याच्यात आपण घालून त्याचा 48 तास आपण काय करतो त्याला ठेवतो. त्यानंतर त्याच्यात काय होतं, कल्चर तयार होतं आणि ते कल्चर तयार झाल्यामुळं ज्यावेळी हे शेण आपण स्लरी आपण ह्याच्यात टाकतो त्यावेळी स्लरीमुळे काय होतं की पाण्यातलं प्लवंग निर्मिती होते, पाण्यात शेवाळ निर्माण होतं ज्याला plankton म्हणतात. आणि ह्या plankton ह्या माशांचं जो आपला रोहू मासा आहे याचं प्रमुख खाद्य आहे आणि ह्या प्रमुख खाद्यावर इतर आपण त्याला ॲडिशनल जे खाद्य घालतो, एक्स्ट्रा वरनं जे देतो कमी पडेल तर म्हणून, म्हणजे ज्या त्याच्या वजनाच्या 5% प्रमाणात आपण ते त्याला द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे आपण मत्स्यशेतीचा उपक्रम राबवत आहोत. आणि असाच अशा इथून पुढं आपण ह्या म्हणजे मत्स्यशेती आपण जे मासे सोडल्यानंतर त्याची बोटूक साईज सोडली होती, आता एक 200-250 ग्रामचा मासा झालेला आहे. आणि या माशांची वाढ कशी होते आणि आपल्याला शेवट या माशांचा हार्वेस्टिंग करताना ते किती किलोची बघा म्हणजे किती किलो त्याचं वजन मिळणार आहे आणि कशा पद्धतीचा त्याच्यातून नफा होणार आहे किंवा तोटा होणार आहे, जे काय होईल त्याचा आपण संपूर्ण व्हिडिओ याची जे आपण पूर्णपणे निगा कशी राखणार आहे, याचा ही पूर्ण शेती आपण कशी करणार आहे, या शेतीचे आपण व्हिडिओ इथून पुढं पाहत राहायचा आहे. आणि अशाच पद्धतीने जे आपण आता पाणी आपण जे हे भरलेलं तळ आहे याला पाणी कमी करण्यासाठी जी सायपन सिस्टम केलेली आहे बिना मोटरची, तर ती कशी केलेली आहे आणि याच शेततळ्यातलं पाणी आपलं जे शेतीला जातं, जे शेती सेंद्रिय शेतीसाठी आपण वापरतो त्यातलाच तो एक भाग आहे. तर तुम्हाला हे पाणी आता आपण कसे कमी करणार आहे हे तुम्हाला दाखवतो. चला तर दाखवतो हे आपण पाणी कसं कमी करायचं. चला तर हा तो वरचा उंच भाग आहे आणि उंच भागावरून आपण काय केलंय, पाणी खाली काढलंय. दाखवतो या कशा पद्धतीने आपण त्याला सायपन सिस्टमला काढलेला आहे. सायपन इरिगेशन म्हणतात त्याला. सायपन इरिगेशन ही जुनी पद्धत आहे जी बऱ्याच प्रचलित काळापासून चालू आहे. तर आता हे बघा इकडे ते आपण इथं पाणी काढलेलं आहे, तळ्यातलं पाणी हे दिसतंय. एवढ्या प्रेशरने त्याला आपण ऍडजस्ट करू शकतोय, जसा पाऊस पडतोय त्या प्रमाणात त्याला आपण ऍडजस्ट करायचं आहे. तिथं ऍडजस्ट करण्याची पण एक सिस्टम आपण केलेली आहे, कॉक ठेवलेला आहे, त्याला टॅप ठेवलेला आहे. हे बघा, हे आपण बंद करतोय आता, हे बंद झालं पाणी. आणि हे जे पाणी, ही जी पाईप वरून येते ती तळ्यातून येते आणि ही जी पाईप आपण केलेली आहे ह्या पाईपनं पाणी काय जातं, आमचे जे खाली आपण सेंद्रिय शेतीचं जे भात केले त्या भाताला हे पाणी जाते इकडून, आणि इकडून हे पाणी इकडे आपण खाली सोडलेलं आहे जे ओढ्याला जाते किंवा खालच्या अजून एक तिथं शेत आहे त्या शेताला आपण घेण्यासाठी सोय करून ठेवले. आणि हे आता आपण बंद केले, तर बंद झालेलं दाखवतोय. हे बघा पाणी बंद झालेलं, आता चालू करतो, 2 मिनिटं चालू करतो. तर अशा पद्धतीने आम्हाला आता चालू ठेवायचं आहे पाणी, तर जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला चालू ठेवता येईल. बघा, तर हे आपण असं चालू ठेवणार आहे कारण का आपलं शेत ओव्हरफ्लो व्हायच्या मार्गावर आलंय आणि ओव्हरफ्लो होण्यापेक्षा ते आपण ही सायपन सिस्टम अशी केलेली आहे ज्याच्यामुळे आपण शेततळ्यातलं पाणीची लेवल मेंटेन ठेवू शकतो गरजेनुसार. चला आता आपल्याला काय करायचं, आता जे आपण plankton निर्मिती करण्यासाठी आपण जे कावडंग म्हणजे जे शेणाची जी स्लरी केलेली आहे प्लॅन्टॉनसाठी कल्चर तयार होण्यासाठी ती टाकून घेऊया. चला तर आपण आता ती स्लरी करण्यासाठी म्हणजे थोडं पातळ केल्यानंतर सगळीकडे पसरते आणि शेण आपण घट्ट टाकलं तर काय होणार, सगळीकडे पसरणार नाही, एका जागेवर राहणार. तर त्याची स्लरीसाठी आपण त्याला पाणी पाहिजे. पाणी आपण तळ्यातनं काढलेलं आहे आणि थोडं पाहिजे. करताना काळजीपूर्वक करायला लागते. पाय जर घसरला तर त्या पाण्यात बाहेर पडायचं म्हणजे अवघड आहे. आम्ही सोडून ठेवलेली आहे. तर हे झूम कर, हे पण असं केलंय की स्लरी करायची आहे. जवळ न कर, जवळ म्हणजे जरा क्लिअर दिसते ती. त्याच्यात गवत हे काढून घ्यायचं. हे नेट जे आपण मारलंय प्राणी ह्याचे जे पक्षी वगैरे येतात मासे खायला, त्याच्यात ते नेटमध्ये गवत अडकणार टाकताना. असं गवत काढून घ्यायचे. 100% आपण देशी गाईंचं जे शेण आहे तेच वापरतोय. आपले दोन गाई आहेत, एक कामधेनू आहे आणि एक राधा, दोघींचं शेण आहे. अगदी गुठळ्या वगैरे आतमध्ये असतात थोड्याशा, कारण का ज्या देशी गाई असतात त्यांच्या शेणामध्ये सगळ्या गुठळ्या असतात, कारण का त्यांचं शेण जे असतं ते लेंडी टाईप असतं. आणि जे आपली दुसरी बैल वगैरे दुसरी जी आपली जनावरं असतात, म्हैस किंवा रेडा वगैरे, त्यांच्या असा गुठळ्या नसतात, म्हणजे अशा लेंड्या नसतात. त्यांचा तो पो टाईप असं केक टाईप येतं पूर्ण सगळं, म्हणजे असं पूर्ण एकच घट्ट प्रकार, म्हणजे असं त्याच्यात जास्त नसतो. तर आता ही स्लरी तयार झालेली आहे. तर आता आपण पाणी सोडले खाली, पाणी सोडल्यामुळं ज्या साईडनं आपलं पाणी जातं त्याच्या पाणी जायची तिकडनं सिस्टम आहे त्या बाजूला, आणि आपण त्याच्यात टाकतो म्हणजे काय होईल, प्लवंग तयार होईल, पाण्याची लेवल मेंटेन होईल. नाहीतर काय होईल, प्लवंग निर्मिती झालेलं पाणी सगळं निघून जाईल. आज दिवसभर आपल्याला पाणी सोडायला लागेल. तर अशा पद्धतीने हे आपण आता रिटर्न करायचं आहे.
तर अशा पद्धतीने जी आता जर आपण ही जी स्लरी टाकलेली आहे त्या स्लरीमुळे काय होईल, प्लवंग निर्मिती होईल आणि plankton. तर हे याचं प्रमुख खाद्य आपली चर्चा झाली. आणि अशा पद्धतीने आपण आता अजून ह्याचे पुढचे जे याचं संगोपन कसं करायचं आहे आणि संगोपन झाल्यानंतर याचं हार्वेस्टिंग, हार्वेस्टिंगनंतर विक्री कुठं करायची, ह्या सगळ्या पद्धतीचा आपण हा क्रमवार आपण हा याचे व्हिडिओ बनवून किंवा इतर तुमच्यासमोर आणण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. तर असा हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा नक्की आणि इतरांनाही त्याचा अभ्यास करायला मिळेल किंवा बघता येईल. आणि जर याच्यात काय जर नवीन पद्धतीने तुम्हाला जर काय याच्यातली माहिती असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये हा तुम्ही कॉमेंट्स करू शकता. आम्हाला पण त्या पद्धतीने शिकायला मिळेल, कारण परिपूर्ण असा कोणी या जगात नाही आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि डिस्कवरी व्लॉगला अवश्य भेट देत राहा. चला तर आता थांबतो मी. धन्यवाद.